shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या अठरा डिसेंबरला म्हणजेच बुधवारी या दिवशी आलेली आहेत वर्षातील शेवटची संकष्टी चतुर्थी. डिसेंबर हा महिना शेवटचा महिना आहे, त्यामुळे या काळातील संकष्टी चतुर्थी ही खूप खास मानली जाते. प्रत्येक महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथी ही संकष्टी चतुर्थी म्हणून ओळखली जाते. या दिवशी श्री गणेशाची विधिवत पूजा करून उपवास केला जातो. मार्गशीर्ष महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथीला येणारी संकष्टी चतुर्थी ही अखुरा संकष्टी चतुर्थी म्हणून ओळखली जाते. संकष्टी चतुर्थीला श्री गणेशाची आराधना केल्याने व्यवसायासोबतच करिअरमध्ये सुद्धा प्रगती होते. जर तुमच्या आयुष्यात अनेक समस्या येत असतील तर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी पूजा केल्यास चांगले फळ प्राप्त होते. या संकष्टी चतुर्थीचा प्रारंभ अठरा डिसेंबरला सकाळी दहा वाजून सहा मिनिटांनी होणार आहेत आणि समाप्ती गुरुवारी सकाळी दहा वाजून दोन मिनिटांनी होणार आहेत. निशा कालावधीत होणाऱ्या पूजेमुळे संकष्टी चतुर्थी ही अठरा डिसेंबरला केली जाणार आहे. या दिवशी श्री गणेशाची पूजा केल्याने सर्व प्रकारचे संकट दूर होतात. श्री गणेशाला संकट तारणारा म्हणतात, त्याची पूजा केल्याने जीवनातील अनेक अडथळे दूर होतात. तसेच हे संकष्टी चतुर्थी व्रत जे आहे तर हे वर्षातील शेवटचं व्रत असणार आहे. हे व्रत केल्याने घरात सुख समृद्धी येते, धनलाभ होऊन व्यवसायामध्ये वाढ होते. तसेच श्री गणेशाच्या कृपेने सर्व मनोकामना पूर्ण होतात. आणि म्हणून या दिवशी व्रतासोबतच बाप्पांच्या पूजेसोबतच काही उपायसुद्धा केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तांदळाचा अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. हा उपाय केल्याने सर्व दुःख, संकट, अडचणी नष्ट होऊन कितीही कठीणातील कठीण इच्छा ही तुमची पूर्ण होईल. वर्षभर धन, धान्य, संपत्ती, पैसा हा तुम्हाला कमी पडणार नाहीत. येणारं वर्ष हे तुमच्यासाठी खूप चांगलं जाईल. तर हा उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तर पहा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्ही बुधवारी दिवसभरामध्ये कधीही करू शकता. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा हा जो उपाय आहे तर हा तुम्हाला करायचा आहे. जर भरपूर दिवसापासून तुमची एखादी इच्छा ही अपूर्ण असेल, प्रत्येकाच्या मनामध्ये काहीतरी इच्छा या असतातच आणि त्या इच्छा पूर्ण होण्यासाठी आयुष्यामध्ये प्रत्येकजण प्रयत्न करतो.
आणि प्रत्येक जणाला प्रयत्न करून यश मिळतंच आणि मनोकामना पूर्ण होतातच असं नाही. बऱ्याच वेळा आपण अगदी शंभर टक्के प्रयत्न करतो, आपले शंभर टक्के ते गोष्ट पूर्ण होण्यासाठी आपण देत असतो, परंतु कधी कधी कितीही प्रयत्न केले तरीही आपल्या कोणत्याही इच्छा पूर्ण होत नाही, आपल्याला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नाही. जेव्हा आपल्या कुंडलीमधले ग्रह हे कमकुवत असतात तेव्हा आपल्याला अपयशाला सामोरे जावं लागत असते. आणि गणपती बाप्पा हे विद्येचे, ज्ञानाचे आणि इच्छापूर्ती देवता मानले जातात. आणि जर आपण या दिवशी हा उपाय जर केला तर तुमच्या कितीही जुन्या इच्छा असेल तर त्या नक्कीच या उपायाने पूर्ण होईल. तसेच तुमचं एखादं महत्त्वाचं काम आहे, प्रयत्न करूनही ते पूर्ण होत नसेल, तसेच तुमच्या घरातील मुलांची प्रगती होत नसेल, मुलांना शिक्षणामध्ये यश मिळत नसे नसेल, तसेच एखादा उद्योग व्यवसाय असेल तो चांगला चालत नसेल, घरामध्ये सतत आजारपण असेल, आलेला पैसा तुमच्या घरामध्ये टिकत नसेल, सतत पैशांच्या अडचणी येत असेल, सतत दुःख संकट अडचणींना तुम्हाला सामोरे जावं लागत असेल तर हा एक उपाय तुम्ही उद्या बुधवारच्या दिवशी अवश्य करा. हा उपाय केल्याने जीवनातील सर्व दुःख संकट अडचणी नष्ट होऊन येणाऱ्या वर्षामध्ये तुम्हाला धन धान्य संपत्ती पैसा हा कमी पडणार नाहीत. तुमच्या आर्थिक अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होऊन नवीन वर्षामध्ये तुमची भरभराट होईल. सांगितल्याप्रमाणे हा उपाय तुम्ही कोणत्याही वेळेमध्ये दिवसभरात करू शकता. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करून तुम्हाला स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत. आपल्या देवघरामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती असेल तर मूर्तीवर तुम्हाला पंचामृताने किंवा शुद्ध पाण्याने अभिषेक अवश्य करायचा आहे. यानंतर बाप्पांना हळद, कुंकू, चंदन तुम्हाला लावायचं आहे. धूप, दीप, अगरबत्ती ओवाळून घ्यायचे आहेत. तसेच त्यांना फुले अर्पण करायचे आहेत. जास्वंदाचं फूल असेल तर अवश्य अर्पण करा. दुर्वा अर्पण करायचे आहेत. गुळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. अशी तुम्हाला विधिवत पूजा करून घ्यायची आहेत आणि यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. जेव्हा तुम्ही सर्वप्रथम गणपती बाप्पांना प्रसन्न करतात आणि यानंतर जेव्हा तुम्ही उपाय करता तेव्हा त्या उपायांचा तुम्हाला निश्चितच शीघ्र फळ प्राप्त होत असते. आता हा उपाय तुम्ही मंदिरामध्ये केला तरीही चालेल किंवा घरी केला तरीसुद्धा चालेल, परंतु शक्य असेल तर हा उपाय तुम्ही मंदिरामध्येच जाऊन करा. मंदिरामध्ये ज्या सकारात्मक लहरी असतात तर त्या खूप असतात. तिथे येणारा प्रत्येक माणूस हा चांगल्या हेतूने येत असतो, त्या व्यक्तीच्या मनात वाईट कधीच नसते आणि म्हणून तिथे उपाय जर केला तर खूप पटकन आपल्याला फळं प्राप्त होत असतं. परंतु नसेल मंदिरामध्ये तुम्हाला करणं शक्य, तुम्ही घरच्या घरी हा उपाय केला तरीही चालेल. फक्त सर्वप्रथम तुमच्या देवघरातली पूजा करायची, वातावरण प्रसन्न करायचं आणि यानंतर हा उपाय करायचा. आता उपाय करण्यासाठी तुम्हाला दोन वस्तू लागणार आहेत. एक म्हणजे जास्वंदाचं फूल आणि दुसऱ्या म्हणजे अक्षदा.
तर तुम्हाला अकरा अखंड तांदूळ जे आहेत तर ते घ्यायचे आहेत. कुठेही तुटलेले फुटलेले असे तांदूळ घेऊ नका. अकरा अखंड तांदूळ तुम्हाला घ्यायचे आहेत. त्यामध्ये थोडंसं हळद, कुंकू आणि अगदी एक ते दोन थेंब पाणी टाकायचं आहे. ते पांढरे तांदूळ असणार आहेत तर त्याचे तुम्हाला अक्षदा तयार करायच्या आहेत. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, सर्वप्रथम एक आसन घ्यायचं आहे, आसनावरती बसायचं आहे. दिवा प्रज्वलित असावा, दिवा लावूनच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. सर्वप्रथम गणपती बाप्पांना हळद कुंकू लावायचं आहे, अक्षदा अर्पण करायचे आहेत, धूपदीप अगरबत्ती ओवाळून घ्यायची. यानंतर जास्वंदाचं फूल हे बाप्पांच्या चरणी तुम्हाला अर्पण करायचं आहे. आणि यानंतर हे अकरा तांदूळ जे असणार आहे तर त्यातला एक तांदूळ हा तुम्हाला हातात घ्यायचा आहे. आणि यानंतर एक मंत्र सांगते, तो मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे आणि तो तांदूळ तुम्हाला जे फूल तुम्ही अर्पण केलेलं आहे तर त्या फुलावरती अर्पण करायचं आहे. तर मंत्र असा आहे, इदम अक्षतम ओम गण गणपते नमः. हा मंत्र म्हणायचा आणि यानंतर एक अक्षदा त्या फुलावरती अर्पण करायची. पुन्हा दुसरी अक्षदा हातात घ्यायची, पुन्हा मंत्र म्हणायचा आहे, इदम अक्षतम ओम गण गणपते नमः. पुन्हा दुसरी अक्षदा त्या फुलावरती अर्पण करायचं. अशी तुम्हाला अकरा वेळा हा मंत्र म्हणून अकरा अक्षरे आहेत तर ते तुम्हाला त्या फुलावरती बाप्पांना अर्पण करायचे आहेत. आता तुम्ही म्हणशाल की अकरा तांदूळ एकाच वेळी हातात घेतल्या आणि अकरा वेळा एकदाच मंत्र म्हटलं तर चालेल का? तर नाही. प्रत्येक अक्षदाला आपल्याला मान द्यायचा असतो. बघा, आपल्या हिंदू धर्मात देवी देवतांची पूजा करणं किंवा लग्न समारंभ असो किंवा इतर कुठलाही धार्मिक विधी असो, या सगळ्यांसाठी पूजेच्या साहित्यामध्ये तांदूळ हा अवश्य वापरला जातो. तांदूळ हे सर्वात पवित्र धान्य मानलं जातं आणि तांदूळाशिवाय कोणतीही पूजा पूर्ण होत नाही. प्रत्येक तांदूळाच्या दाण्याला त्याचा मान दिला गेला पाहिजे, म्हणून आपल्याला एक एकच तांदूळ हातात घेऊन ही जी सेवा आहे तर ही करायची आहे. यानंतर न दोन्ही हात जोडून बाप्पांना तुम्हाला मनोभावे प्रार्थना करायची आहेत. ज्या काही तुमच्या इच्छा असेल त्या पूर्ण होण्यासाठी, जे काही संकट असेल ते दूर होण्यासाठी, येणारं वर्ष हे चांगलं जावं यासाठी तुम्हाला मनोभावे प्रार्थना करायची आहेत. आता यानंतर हे तांदूळ दिवसभर तुम्हाला तसेच ठेवायचे आहेत. दुसऱ्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, ते तांदूळ उचलून घ्यायचे आहेत. एका कागदामध्ये बांधून किंवा एक लाल रंगाच्या कपड्यामध्ये बांधून ते तुम्ही तिजोरीमध्ये ठेवू शकता किंवा एक छोटीशी पुडी तयार करा आणि ती नेहमी तुमच्या पर्समध्ये ठेवा. यामुळे तुमच्या पर्समध्ये पैसा हा नेहमी टिकून राहील, आर्थिक अडचणी तुम्हाला येणार नाही. तर असा एक छोटासा उपाय तुम्हाला उद्या म्हणजे बुधवारी चतुर्थीच्या दिवशी करायचा आहे. अवश्य करा. हा उपाय केल्यानंतर नाही याचा स्वतः तुम्हाला अनुभव येईल. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.